श्री स्वामी समर्थ. महिषासूर या राक्षसाचा वध करण्यासाठी मा दुर्गा देवींनी घेतलेल्या अवतारासाठी नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नऊ दिवस वेगवेगळ्या देवतांना आपण वेगवेगळ्या नऊ माळा, नऊ फुलं, नऊ नैवेद्य आणि नऊ रंग अर्पण करत असतो. ह्या सर्व गोष्टी आपण देवतांच्या आणि त्यांच्या रंगाविषयीच फक्त नसून त्या एका एक शास्त्रीय परंपरेचा भाग देखील आहेत. प्रत्येक रंग असेल, नैवेद्य असेल, यामागे काहीतरी कारण आहे आणि म्हणूनच आपण नवरात्रोत्सवामध्ये न देवीच्या या नऊ रूपांची वेगवेगळ्या पद्धतीनं पूजा आणि आराधना करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रोत्सवामध्ये साजरा केल्या जाणाऱ्या देवीच्या नऊ रूपांसाठी आपल्याला कोणती फुलं, नैवेद्य आणि रंग वापरायचे आहेत याची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओजमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या आजच्या व्हिडिओला स्किप करू नका आणि शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. चला तर मग आता वेळ वाया न घालवता सुरुवात करूया ती प ती म्हणजे रंगांपासून. हे जे रंग आपण आता पाहणार आहोत ते रंग प्रत्येक देवीला दान केल्यासारखे, म्हणजेच त्या प्रत्येकामागं काहीतरी कारण आहे जे त्या रंगाचं महत्त्व स्पष्ट करत असतं. बावीस सप्टेंबरला सुरू होणारा ही नवरात्र सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते आठ वाजून नऊ मिनिटापर्यंतचा हा मुहूर्त असणार आहे आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून नऊ मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. तुम्ही ह्या काळामध्ये ही घटस्थापना करू शकता. त्यामध्ये येते ती सर्वात महत्त्वाची पहिली पहिली माळ किंवा पहिला दिवस. आता जाणून घेऊया या दिवशी आपल्याला कोणता रंग वापरायचा ते. मैत्रिणींनो, बावीस सप्टेंबरला म्हणजेच पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी पांढऱ्या रंगाचा आपल्याला वापर करायचा आहे. तुम्ही जी काही पांढऱ्या रंगाची वस्त्र घालणार आहात ती म्हणजे निरागसता आणि स्वच्छतेचं प्रतीक मानली गेली आहेत. तसेच हा पांढरा रंग म्हणजे निर्मळ, शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. त्यानंतर येते ते म्हणजे तेवीस सप्टेंबर, ज्या दिवशी तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. ब्रह्मचारिणी देवीची पूजा करताना तुम्हाला हा लाल रंग आवड, शुभसंकेत आणि रागाचं प्रतीक म्हणून वापरायचा आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे चोवीस सप्टेंबरचा बुधवारचा दिवस, ज्या दिवशी तिसरी माळ असणार आहे आणि ह्या तिसऱ्या माळेला तुम्हाला निळ्या रंगाचा वापर करायचा आहे. नवरात्रीच्या या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. यासोबतच विश्वासाचं आणि श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिलं जातं. त्यामुळं तुम्हाला चोवीस सप्टेंबरला निळ्या रंगाचा वापर करायचा आहे. यानंतर गुरुवारी येत आहे चौथी माळ. ह्या चौथ्या माळेला तुम्हाला पिवळ्या रंगाचा वापर करायचा असतो, ज्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग हा कुष्मांडा देवीचा प्रिय रंग आहे. तो आनंद आणि उत्साहाचं प्रतीक मानला गेला आहे.
सव्वीस सप्टेंबरला म्हणजे शुक्रवारी तुम्हाला हिरवा रंग वापरायचा आहे. या दिवशी आपण पाचव्या माळेला स्कंदमातेची पूजा करत असतो, त्यामुळे हा रंग निसर्गाचं आणि मायेचं प्रतीक मानला गेला आहे. म्हणून सव्वीस सप्टेंबरला तुम्हाला या रंगाचा वापर करायचा आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे शनिवार, ज्या दिवशी असणार आहे सहावी माळ. सत्तावीस सप्टेंबरला असलेल्या या दिवशी तुम्हाला कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. या देवीचा आवडता रंग म्हणजे राखाडी. यासोबतच हा राखाडी रंग म्हणजे स्थिरता आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणूनही ओळखला जातो. त्यामुळं सहाव्या माळेला तुम्हाला आवर्जून राखाडी रंगाचा वापर करायचा आहे. यानंतर येते ती म्हणजे सातवी माळ, ज्या दिवशी तुम्हाला केशरी रंगाचा वापर करायचा आहे. तुम्ही जे काही केशरी रंगाची वस्त्र पर परिधान करत आहात ती म्हणजे शांतता आणि ज्ञानाचं प्रतीक असणार आहे. रविवारी तुम्हाला या केशरी रंगाचा वापर हा कालरात्री देवीची पूजा करण्यासाठी वापरायचा आहे. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला म्हणजे सोमवारी तुम्हाला सर्वांचाच आवडता मोरपंखी रंग वापरायचा आहे. ह्या आठव्या माळेला महागौरी या देवीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग हा फक्त वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे, त्यामुळं मोरपंखी रंगाचा वापर आवर्जून करा. बहुतेक सर्व स्त्रियांकडे हा मोरपंखी रंग हा असतोच, त्यामुळं तुम्हाला सोमवारी हा रंग वापरण्यास काहीच हरकत नाही. त्यानंतर तीस सप्टेंबरला म्हणजे नवव्या माळेला मंगळवारी दसरा असणार आहे आणि ह्या दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गुलाबी रंगाचा वापर करायचा आहे. गुलाबी रंग हा सिद्धिदात्री देवीची पूजा करण्यासाठी वापरला जातो. फक्त त्यासाठीच नाही तर हा रंग प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचं प्रतीक आहे. त्यामुळं नवव्या दिवशी नवमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून गुलाबी रंगाची साडी किंवा ड्रेस काहीही परिधान करायचे आहे. नवरात्रीच्या नऊ रंगांबद्दल आपण माहिती घेतल्यानंतर आता आपण ज्या देवी देवतांची या ठिकाणी माहिती घेतली त्या देवींना आपल्याला काय नैवेद्य द्यायचा आहे त्याला देखील विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवव्या दिवसापर्यंत दुर्गा मातेच्या नऊ रूपांना आपल्याला वेगवेगळं नैवेद्य अर्पण करायचा असतो. आता आपण त्याची माहिती घेऊया, ती म्हणजे पहिल्या दिवसापासून. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार नवरात्रीच्या पहिल्या माळेला शैलपुत्री देवीला आपण समर्पित केलेला आहे, हे तर आपल्याला माहीतच झालं. सर्व भाविकांना सर्व प्रकारे सुख आणि सौभाग्य प्राप्त होण्यासाठी आपण या देवीची पूजा करतो. त्यामुळे तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जो काही नैवेद्य तुम्ही बनवणार आहात त्यामध्ये विशेष स्वरूपामध्ये तूप अर्पण करायचं आहे.
म्हणजे पहिल्या दिवशीच्या नैवेद्यासाठी तुम्हाला तुपाचा वापर करायचा आहे. त्यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला तुम्हाला ब्रह्मचारिणी देवीला आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि दीर्घायुष्य प्राप्त करण्यासाठी या दिवशीच्या पूजेदरम्यान साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. देवी ब्रह्मचारिणी प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास यामुळे मदत होत असते. यानंतर नवरात्रीच्या तिसऱ्या माळेला तुम्हाला चंद्रघंटा मातेला प्रसन्न करण्यासाठी दूधयुक्त पदार्थ म्हणजेच खीर, बासुंदी अशा गोष्टी अर्पण करू शकता. दुधाच्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण केल्यास देवी चंद्रघंटा भाविकांचे सर्व दुःख दूर करत असते. चौथ्या माळेला आपण कुष्मांडा देवीची पूजा करत असतो. या दिवशी आपण देवीला प्रिय असणारा मालापुवाचा नैवेद्य अर्पण केल्यास लवकरच कृपादृष्टी होत असते. देवी कुष्मांडा तिच्या भाविकांना विवेक आणि बुद्धीचा आशीर्वाद देते असं मान्यता आहे. यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजेच सातव्या माळेला तुम्हाला कालरात्री देवीची विधिवत पूजा करायची आहे. तिला प्रसन्न करण्यासाठी गुलाब गुळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. यावेळी तुम्ही गुलगुले, गुला गुळापासून बनवलेल्या पोळ्या अशा प्रकारचा नैवेद्य किंवा पुरणपोळी देखील तुम्ही अर्पण करू शकता. हा उपाय केल्यास कालरात्री भाविकांना सर्व संकटांपासून मुक्त करते आणि संरक्षण प्रदान करत असते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीच्या पूजेची परंपरा आहे. या दिवशी देवीला पूजेमध्ये नारळ किंवा नारळापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. हा उपाय केल्यानं देवी भक्तांना सुखसौभाग्याचं वरदान देते अशी मान्यता आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे नवरात्रीचा नववा दिवस, नवमी, ज्या दिवशी आपण सिद्धिदात्री देवीची पूजा करतो. भाविकांची सर्व कामं पूर्ण होत असतात म्हणून आपण ह्या देवीला शेवटच्या दिवशी शिरापुरी आणि चण्यांचा नैवेद्य अर्पण करत असतो. तसेच या दिवशी कुमारिका पूजन देखील केले जातं. नवरात्रीचा हा दिवस अतिशय पवित्र आणि वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. या दिवशीच आपण दसऱ्याची देखील पूजा करत असतो. आता ह्यानंतर आपण पाहणार आहोत की सर्व देवींना म्हणजे नवरात्रीतल्या नऊ देवींची ज्यांची आपण पूजा करतो त्यांना आपल्याला कोणते फूल व्हायचे आहे ते. देवीचं प्रतिनिधित्व करणारा लाल रंग हा शैलपुत्री देवीसाठी आहे, म्हणून आपण ह्या शैलपुत्री आईला पण पांढरी कन्हेरची फुलं व्हायची आहेत. त्यानंतर येते ते म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. देवी ज्ञान, बुद्धी, विश्वास आणि प्रामाणिकपणाचं प्रतीक आहे. सर्व हिरव्या रंगानं दर्शवलं असल्यानं आपल्याला या दिवशी वटवृक्षाचं फूल या देवीला अर्पण करायचं आहे.
यानंतर येते ती म्हणजे तिसऱ्या माळेची पूजा करत असलेली चंद्रघंटा देवी. राखाडी रंगाशी संबंधित असलेली ही चंद्रघंटा देवी आपल्याला शंखपुष्पी फुलानं या देवीची पूजा करायची आहे. या देवीच्या कपाळावरती अर्धवट चंद्र असल्यामुळे वाईटाची नाश करण्याची तिची तीव्र क्षमता म्हणून आपण या देवीची पूजा करत असतो. त्यानंतर कुष्मांडा देवीची आपण पूजा करतो. आपण त्याला पिवळे कमळ, झेंडू अशी पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. यानंतर आपण स्कंदमाता देवीची देखील पूजा करत असतो. या देवीला पिवळी फुले आवडतात आणि यामुळे आपण संततीचा आपल्याला आनंद मिळत असतो. त्यामुळे स्कंदमाता देवीला तुम्ही पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. कात्यायनी देवी ही तीव्र क्रोधामुळे महिषासूर राक्षसावरती विजय मिळवू शकली. या देवीला लाल रंगामध्ये चित्रित केलेलं आहे, त्यामुळं आपण याला प्रसन्न करण्यासाठी पांढऱ्या रंगाचं फूल वाहायचं आहे. कालरात्री देवी तिच्या प्रचंड शक्ती आणि परिवर्तनाच्या क्षमतेमुळे हिरव्या रंगाशी संबंधित आहे. या दिवशी आपण देवी दुर्गेच्या उग्र रूपाला रातराणीचं फूल किंवा झेंडूचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर महागौरी देवी, गडद निळ्या रंगाशी संबंध असलेल्या ह्या देवीला आपण मोगऱ्याच्या फुलानं पूजा करायची आहे. यामुळं आपल्या वैवाहिक जीवनामध्ये गोडवा येण्यास मदत होत असते. सिद्धिदात्री देवी या देवीचा आवडता रंग गुलाबी. करुणा आणि पवित्रतेचं प्रतीक असलेल्या या देवीला आपण चंपा किंवा जास्वंदाच्या फुलानं आराधना करायची आहे, ज्यामुळं आपल्याला भौतिक सुख प्राप्त होण्यास मदत होत असते. यानंतर आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या फुलांच्या माळा देवीला अर्पण करायच्या असतात. वेळ वाया न घालवता आपण पहिली माळ कोणती आहे ते पाहून घेऊया. पहिल्या दिवशी आपल्याला शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ देवीला अर्पण करायची आहे. दुसरी माळ आपण जी बांधणार आहोत ती घटस्थापनेला म्हणजेच आपण बांधलेल्या घटाला अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तिसरी माळ ही निळ्या फुलांमध्ये म्हणजेच गोकर्णीच्या किंवा कृष्ण कृष्णकमळ या फुलांची माळ आपल्याला तिसऱ्या दिवशी करायची. चौथी माळ जी आपण वाहणार आहोत किंवा अर्पण करणार आहोत ती म्हणजे केशरी अथवा भगव्या फुलांची. यासाठी तुम्ही अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाच्या फुलांचा वापर हा आवर्जून करायला हवा. यानंतर येते ती म्हणजे पाचवी माळ, ज्या दिवशी आपल्याला बेलांच्या फुलाची माळ देवीला अर्पण करायची आहे. यासोबतच सहाव्या माळेला आपल्याला कर्दळीच्या फुलांचा वापर करायचा आहे. तर सातवी माळ ही झेंडू किंवा नारंगी रंगाच्या फुलांची असणार आहे.
आठव्या माळेला आपण तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ देखील अर्पण करू शकतो. ह्या सर्व माळा झाल्यानंतर नवव्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं. हे कुंकुमार्चन कशा पद्धतीनं करायचं ह्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्या देखील व्हिडिओची आपल्याला संपूर्ण माहिती एका स एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळं नवव्या माळेला केलं जाणारं कुंकुमार्चन देखील अतिशय व्यवस्थित आणि देवीची सर्वात प्रभावी सेवा म्हणून नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नऊ देवी, नऊ माळा, फुले, नैवेद्य आणि रंग हे कशा पद्धतीने वापरायचे आणि कशा पद्धतीनं ह्या नऊ देवींची आराधना करायची याबाबतची सर्व माहिती पाहिली आहे. तरीही तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला सांगा आणि आवडला असेलच तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या तुम्हाला खूप शुभेच्छा.